मलाच अपेक्षित नव्हतं की मी इतका बरा नाचू शकतो.
तो तिथे भेटल्यानंतर त्यांच्याकडून जी प्रतिक्रिया येते ना, त्यात मला सगळं कळून जातं.
ज्या ऑनेस्टीनी मी काम करतो, ज्या ऑनेस्टीनी मी सीन्स परफॉर्म करतो, त्याची पोचपावती मला सोशल मीडियाच्या माध्यमातून, जेव्हा मी कुठे बाहेर असतो तेव्हा त्यांच्या कडून येणाऱ्या ज्या कमेंट्स असतात त्यातून मला ऑलरेडी मिळतं. आणि
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा आहे आणि या सोहळ्यात एक सुंदर जोडी माझ्यासोबत आहे, रमा आणि अक्षय. कसे आहात?
मी मजेत आहे.
मस्त.
खूप सुंदर दिसताय दोघं. सिंपल आणि सोबर लुक आहे, पण तरी उठावदार आहात दोघं. लुक बद्दल काय सांगाल?
माझा तर लुक म्हणजे अत्यंत ऐनवेळ झालेला आहे. म्हणजे मला काल संध्याकाळी कळलं की आमचा ब्राऊन कलर आहे, त्यामुळे माझ्याकडे ब्राऊन काही नसल्यामुळे मी एक छान न्यूट्रल कलर घालून आलेलो आहे, व्हाईट.
पण त्या ब्राऊन मध्ये तू उठावदार दिसतोयस.
हो, माझे डोळे ब्राऊन आहेत.
येस,
<laughs>
हे मॅच आहे. लुक बद्दल काय सांगाल?
काही नाही, म्हणजे आज सकाळी आम्हाला सुद्धा लेटच कळालं होतं, ते सगळं मॅनेज करण्यात आणि यात वेळ गेला. खरं तर आम्ही अं, रेवाने जो आउटफिट घातला ना तो माझा होता आणि हा तिचा होता. मग सकाळी जरा गडबड गडबड, मग थोडंसं फिटिंग आणि कम्फर्टेबल असं मग आम्ही एक्सचेंज केलं.
फ्रेंड्स मध्ये तर हे पाहिजेच आणि हे नसेल तर दोस्ती काय. बरं, दोघंही खूप कमाल दिसतायत. डान्सची तयारी झाली आहे?
डान्सची तयारी झालेली आहे. यावेळेचा कॉन्फिडन्स आणखीन वाढलेला आहे. म्हणजे मलाच अपेक्षित नव्हतं की मी इतका बरा नाचू शकतो, जे लक्षात ठेवून आणि मुळात ते माझ्याकडून घडलेलं आहे. त्यामुळे माझा मला स्वतःवरचा एक प्रेम वाढलेलं आहे आणि आत्मविश्वास वाढलेला आहे.
बरं, दोन वेळांचा डान्स परफॉर्मन्स कसा अस- असणार आहे आणि तयारी झाली आहे का?
दोन वेळांचा नाही यावेळी, म्हणजे खूपच आउट ऑफ the box एक गाणं आहे, त्याच्यावर आम्ही दोघं जण नाचतोय आणि खूप एक ततड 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 असं वाला आहे. शशांक आणि मी, म्हणजे माझ्यासाठी पण ते नवीनच होतं. सो आम्ही प्रॅक्टिस केली खूप छान, डान्स पण केलाय. तर तुम्हाला आवडतोय का बघा.
आता धमाका होणार म्हणजे स्टेजवर.
आता धमाका होणार.
हम्म, शंभर टक्के आहे आहे. आणि फक्त आम्हीच दोघं नव्हे, आमच्यावर आणखीन दोघं जण आहेत.
ते आम्हाला सरप्राईज असणार आहे मग. बरं, पुरस्कार मिळणार नाही मिळणार, जी काही धाकधूक आहे ती आहे धाकधूक?
मला कधीच नसते, त्यामुळे मी कपड्यांसारखाच न्यूट्रल आहे.
सेम.
पण तरीही जर आता अनाऊन्स झालं की पुरस्कार मिळालाय, पहिली फिलिंग काय असेल?
अर्थात छान वाटेल, म्हणजे कोणालाही कौतुक हे आवडतंच, पण मला असं वाटतं की ज्या ऑनेस्टीनी मी काम करतो, ज्या ऑनेस्टीनी मी सीन्स परफॉर्म करतो, त्याची पोचपावती मला सोशल मीडियाच्या माध्यमातून, जेव्हा मी कुठे बाहेर असतो तेव्हा त्यांच्या कडून येणाऱ्या ज्या कमेंट्स असतात त्यातून मला ऑलरेडी मिळतं. आणि तोच मला, हे उगाच पुस्तकी वाक्य म्हणून म्हणत नाही, पण तोच खरा पुरस्कार आहे. कारण मला मिळाला नाही तर इतर कोणातरी मिळणार आहे, जेही इक्वली किंवा त्यापेक्षा जास्त सरस कलाकार आहेत. त्यामुळे अरे यार मला का मिळालं नाही याचं दुःख मला कधीच होत नाही.
अ, घरी जेव्हा मी जाते ना, तेव्हा इ- इ- एखाद्या इव्हेंटला गेल्यावर, घरी गेल्यावर, तेव्हा तिथे खूप मला लोक भेटतात. म्हणजे माझं कराड कराडला राहते मी, सो तिथे भेटल्यानंतर त्यांच्याकडून जी प्रतिक्रिया येते ना, त्यात मला सगळं कळून जातं. पण एक पहिली सिरियल आहे आणि अ, पहिलं काम आहे, सो असं वाटत राहतं नेहमी आणि प्रत्येकालाच वाटतं असं मला वाटतं. सो बघू आता.
So thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.